Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक संपन्न झाली. यानंतर कार्यालयाच्या परिसरात जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील केकरजवळा, सोनपेठ तालुक्यातील उकळी, पालम तालुक्यातील पेठशिवणी, परभणी ग्रामीणमध्ये असोला, लोहगाव, जिंतूर तालुक्यातील भोगाव येथे नव्याने सुरू करण्यात येत असलेले प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या रुग्णवाहिकांचे श्रीमती मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आले. तसेच टीबी मुक्त भारत अभियान या जनजागृतीपर वाहनाला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा आरोग्य अधिकारी गीते, महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा रुग्णालयाचे CS doctor Sanjay Lakhmawar Chaudhari आदी उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
नाही, सगळ्या जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या वेगवेगळे अभियान चालू आहेत, योजना राबवल्या जातात, त्या योजनांचा आढावा घेतला आणि खास करून माझा प्रयत्न असेल की सगळे योजना प्रभावीपणे त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याच्यासाठी आढावा. 100% सोलरायझेशन होणारे, सोलार सरकारी इमारती, स्ट्रीट लाईट्स, पाणी पुरवठ्याच्या योजना सगळ्या 100% सोलार होणार आहेत आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं जे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं धोरण आहे, योजना आखलेली आहे, ती चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये इम्प्लिमेंट झाली पाहिजे याच्यासाठी आपण आणखी नवीन येणाऱ्या दिवसांमध्ये ह्या 5 PHCला वाटप होणार आहे आणि गरोदर मातांना वेळेमध्ये दवाखान्यामध्ये आणण्यासाठी वापर. कालच आरोग्य विभागाने एक सर्क्युलर काढलेला आहे. आपलं केंद्र सरकार, राज्य सरकार सज्ज आहे आणि मी सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छिते की गर्दीचे ठिकाणं टाळले पाहिजे. कॉमन कोल्ड जो असतो, कॉमन फ्लू जो असतो आपला, आपण म्हणतो व्हायरल झालं, व्हायरल झालं, तशा पद्धतीचे सिम्पटम्स जर असतील तर घरीच राहिलं पाहिजे, हात स्वच्छ धुतले पाहिजे, डिस्टन्स राखलं पाहिजे. असे सोपे साधे उपाययोजना आपण केल्या पाहिजे आणि मोठा आउटब्रेक होणार नाही यासाठी राज्य आणि केंद्र सरकार सज्ज आहे. बँगलोरला आढळला असं मी कुठेतरी वाचण्यात आलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही कुठे नाही आणि आला तरी महाराष्ट्र सरकार सज्ज आहे.
काळजी करण्यासारखं आहे कोरोनासारखं वगैरे तसं संसर्गजन्य?
तसेच आपण जसं कॉमन फ्लू म्हणतो ना, तशा पद्धतीचेच संसर्गजन्य रोग आहे हा, त्यामुळे जास्त घाबरून जायचं काम नाही.
ओके.